एकोणीसशे दहा पासून गेली.
आम्हा दोघे तुका म्हणे आम्हा.
रामकृष्ण हरी माऊली. आषाढी पायवारी देहू ते पंढरपूर दोन हजार चोवीस या वारीचे आपण आपला चॅनल the ट्रॅव्हलरच्या माध्यमातून साक्षीदार होणार आहोत.
नमस्कार. आज पालखी सोहळ्याचा सातवा दिवस आहे. पालखी यवत ते वरवंड या मार्ग मार्ग जाणार आहे. यवत ते वरवंड हा सतरा ते वीस किलोमीटरचा टप्पा आहे. तरी वातावरण खूप भक्तिमय वातावरण आहे. रामकृष्ण हरी.
वारी का करावी याचं कारण क्रमांक तीन, शिस्त. बेशिस्त वारी आपल्या पाहण्यात नाही. आपल्या आयुष्यात देखील शिस्त महत्त्वाची असते. शिस्तीने म्हणजेच नीट नियोजन काम करावं, त्यात विनाकारण घाई नसावी. असं म्हणतात ना, अतिघाई संकटात जाई, असं व्हायला नको, म्हणूनच शिस्त महत्त्वाची. आपल्याला या ठिकाणी I T दिंडी म्हणून भेटलेली आहे, तर आम्हाला सांगतो I T दिंडी काय आहे?
I T दिंडी ही I टीच्या लोकांनी सुरू केलेली एक संस्था आहे.
की, अ, किती लोक आहेत या I T दिंडीमध्ये साधारणतः?
आता पंधराशेच्या आसपास लोक आज या वर्षीची तरी माहिती आहे.
हां,
सगळीकडं सगळे लोक, प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक इथं तुम्हाला दिसतील. वय वयाचं काही अट अट नाही.
तर या तुमची काय साईट वगैरे आहे का?
काही अट नाही आहे. हो हो वारी वारी डॉट ओ आर जी किंवा I T दिंडी हे गुगल केलं तरी तुम्हाला I T Facebook आणि इंस्टाग्रामवर पेजही आहे.
हा, साईट सांगा ना. माऊली, तुम्ही किती वर्ष झाले वारी करताय?
हा, आम्ही बारा ते तेरा वर्ष झाले वारी करतोय.
बारा तेरा वर्ष झाले वारी करताय. किती लोक आहे तुमच्यासोबत?
आमचे सर्व जवळपास अं, आजूबाजूचे पाहुणे मिळून शंभर एक लोक आहोत.
शंभर एक लोक आहे.
मावशी, कुठून आला तुम्ही? किती वर्ष आहे तुमचं? पहिलंच आहे का? आजींच दुसरं. आणि तुम्ही पालखी सोबत चालला आता? किती आहे तुमचं? सातवा का? सगळे एकाच गावचे का तुम्ही? हा का?
एकोणीसशे दहा पासून गेली कित्येक वर्ष लोहगावच्या दिंडीमध्ये आम्ही सोहळ्यामध्ये दिंडी नंबर वीस मध्ये चाललो. तिथला अनुभव आणि त्या अनुभवाच्या जोरावर बावीस पासून आमची गोलेगावची पांडुरंग माऊली तुकाराम अशी या नावानं दिंडी ओपन केली.
कालचे अठ्ठावीस ते तीस किलोमीटरचे अंतर आणि आज सकाळी पुन्हा पुढचा प्रवास करून वारकरी दुपारच्या विसाव्याच्या ठिकाणी जशी जागा वेळ मिळेल तसा आराम करत असतात.
बत्तीस वर्ष झाली सेवा करतो. बत्तीस वर्ष झाली सेवा करतो. यवतवरनं पालखी निघाल्यानंतर एक आठ किलोमीटरचं अंतर आहे आणि आठ किलोमीटर अंतर असल्यामुळे पुढे वारकरी लोकांना दहा हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम आणि लावण्यांचा कार्यक्रम, भक्तिगीताचा कार्यक्रम सादर करतो. त्यांचा थकवा दूर होतो आणि त्यांना एक आनंद मिळतो.
अशाच वारीच्या नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल the ट्रॅव्हलरला सबस्क्राईब करून लाईक व शेअर जरूर करा. सोबतच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनही प्रेस करा.